नमस्कार, आपण पाहतात Banjara Live. Banjara Live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात आजच्या काही ठळक बातम्या. जिंतूर येथे बंजारा समाजातर्फे शांतता रॅलीचे आयोजन. बंजारा समाजाचे आराध्य दैवत जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांच्या 280व्या जयंतीनिमित्त जिंतूर शहरामध्ये संत सेवालाल महाराज जीवनावरती व्याख्यान, भव्य मिरवणूक सोहळ्याचे व वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मात्र काल भारताच्या जवानावरती दहशतवादी हल्ला झाला व त्या भ्याड हल्ल्यात भारताचे 42 वीर जवान शहीद झाले. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून या घटनेच्या निषेधार्थ जिंतूर तालुक्यातील समस्त बंजारा समाज बांधवाच्या वतीने मिरवणूक न काढता शांतता रॅलीचे आयोजन करून हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. जिंतूर येथे निघाला भव्य कॅन्डल मार्च. पुलवामा येथील अतिरेकी हल्ल्याचा तीव्र निषेध. भारत माता की जयच्या घोषणांनी शहरासह ग्रामीण परिसर दणाणला. पुलवामा येथील अतिरेक्यांनी सैनिकावर केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध नोंदवून सर्व धर्मीय नागरिकांनी हातात मेणबत्त्या धरून शहरातून भव्य कॅन्डल मार्च काढून भारतीय सैन्य दलाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे आहोत असा संदेश दिला. या कॅन्डल मार्चमध्ये जिंतूर शहरात दादा शरीफ चौक, मुख्य बाजारपेठ ते अण्णाभाऊ साठे चौक पर्यंत परिसरातील विविध सामाजिक धार्मिक संस्था, विविध संघटना व कार्यकर्ते यांचा पुढाकार होता. जम्मू काश्मीरमधील पुलवामा जवळील अवंतीपुरा या गावाजवळ भारतीय सैन्य दलाच्या गाड्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा शुक्रवारी सकाळी सर्व शाळेतील चिमुकल्या विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी व इतर शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी शहीद जवानांना मौन ठेवून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तर सायंकाळी 7च्या सुमारास जिंतूर तालुक्यात विविध ठिकाणी निषेध नोंदविण्यात आला. जिंतूर शहरवासियांना शहरातील मुख्य बाजारपेठ रोडवरून कॅन्डल मार्च काढला होता. या कॅन्डल मार्चमध्ये शहरातील नागरिक, विद्यार्थी, विविध शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक, तरुण, सर्व राजकीय पक्ष संघटना, ज्येष्ठ नागरिक संघ, डॉक्टर, मदारीस विद्यार्थी यांच्यासह अनेक सामाजिक संस्था कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाल्या होत्या. कॅन्डल मार्चचा समारोप अण्णाभाऊ साठे पुतळ्याजवळ शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आला. राष्ट्रगीताने सांगता झाली. भारत माता की जय या घोषणा देण्यात आल्या. कॅन्डल मार्चमध्ये शेकडो शहरवासियांची उपस्थिती होती. तसेच परभणीचे शिवसेनेचे विद्यमान खासदार माननीय संजयजी जाधव साहेब बंडूबास तसेच जिंतूरचे माजी आमदार माननीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब यांच्या उपस्थितीत शेकडो नागरिकांनी स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब चौक येथे संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त उपस्थित राहून संत सेवालाल महाराज व स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जयंती उत्सव समितीतील पदाधिकारी यांनी जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेले वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रम न घेता वीर जवानांना श्रद्धांजली देण्यासाठी शांतता रॅली काढण्याचे ठरविले.
से सेवालाल महाराज जयंती आपण साजर करायचा आणि खरो अर्थानं आपण जर एक जुठेती आपलो समाज रेताणी जर आपण हैनूच जर कार्यक्रम लेते रे तो खरोच आप आहे वाळ दन खूप आपणे न आछे लागिये हाई म विश्वास दुसू.
त्या निर्णयाचे स्वागत केले आणि स्वतः पाकिस्तानची प्रतिकृती असलेल्या पुतळ्याचे दहन करून निषेध व्यक्त केला.
अन मन एक केस की आज सेवालाल महाराजेर जयंतीनं आज शासन सरकार आपणे मान्यता दिनो छ.
प्रतिनिधी रामदास आडे, Banjara Live, जिंतूर, परभणी.
आज म जिल्हा परिषद अध्यक्ष आज આપણે ना विजयराव भांबळे साहेब ओर वतीनं मन आपणे समाजे सारू अध्यक्ष किदोच की भा ये समाजे सारू म्हणजे शेरे सारू किदोच म्हणा अध्यक्ष करतानी. पण आपलो समाज समजा की मन एक केस की आपणे समाजे सारू अध्यक्ष पदे तू करतानी मार हातेती आज जयंती सेवालाल महाराजेर आज सादर हेरीच तो येर वक्षा भगवान कोण छ कारण मन असो एक मार मन वाटच की मन केस जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल. तर शुभेच्छा सेना, धन्यवाद.
मी संपूर्ण देशाच्या पंतप्रधानांना आवाहन करतो, त्यांना विनंती करतो आपल्या सगळ्यांच्या वतीनं की आता 36 इंच छाती दाखवण्याच्या ऐवजी आपण 36 इंच छातीचा आपण उपयोग पाकिस्तानच्या या सर्व सैन्यावर करावा, अशा प्रकारची विनंती मी देशाच्या पंतप्रधानांना या ठिकाणी करतो. आणि ईदचा जबाब पत्थरनं घेतलाच पाहिजे अशा प्रकारची भावना माझ्या संपूर्ण जनतेच्या मनामध्ये आहे. आणि नक्कीच अशा प्रकारच्या भावना तहसीलदार आपण राज्याच्या मुख्यमंत्री, देशाचे पंतप्रधानांपर्यंत कळवा आणि लवकरात लवकर आमच्या 42 जवानचा बदला या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीमध्ये घेतला पाहिजे, हीच भावना सर्व माझ्या जिंतूर आणि संपूर्ण देशातील लोकांची आहे. त्या भावनेची आपण कदर करावी अशा प्रकारची मी या ठिकाणी सरकारला विनंती करतो. आणि राष्ट्रवादीचा आमदार या नात्यानं, या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी या सर्व निषेधाला माझा जाहीर पाठिंबा या ठिकाणी देतो.